पोलीस वसाहत अ, इमारत क्रमांक चौदा मध्ये मी आहे आणि एका रूममध्ये. आता या इमारतीची दुरुस्ती सुरू आहे. लाखो रुपये जे आहेत ते खर्च होत आहेत. लिकेजेस आहे, अ, इमारती जुन्या आहेत, अशा प्रकारची तक्रार आल्यानंतर प्रशासनाने याची दुरुस्ती करायला घेतलं आहे. पण दुरुस्ती कशी होते याचं उत्तम नमुना मी तुम्हाला दाखवणार आहे. मी बाजूच्या रूममध्ये जातो आणि नंतर मग या रूममध्ये येतो. आता हा रूम जो आहे हा अ, इमारतीचा हा रूम पाहतो आपण, हा बंद आहे इथे आणि या अशा रूमची ही अशी परिस्थिती आपण पाहतो. संपूर्ण रूम जी आहे ती मोडकळीस आलेली आहे. इमारतीच्या केबल्स या साईडला आपण पाहतोय आणि या सगळ्या ज्या अ, ह्या केबल्स आहेत, ही इमारत आहे, इथे राहतात पोलीस जे महाराष्ट्राची मुंबईची सुरक्षा करतात ते. आता या रूममधून आपण या रूममध्ये सुद्धा काही पडलं होतं, पण तो आपण थोडंसं या रूममध्ये जाऊ. इथे सगळे नमस्कार, काय काय नाव तुमचं?
मला शोभा जावळे.
तुम्ही इथे राहता?
हा नाही, समोरच्या रूममध्ये.
समोरच्या रूममध्ये.
हो, पूर्ण सिलिंग दिसायला एवढं पडलेलं आहे.
तुमच्या रूममध्ये पण सिलिंग पडलेली
हो, एवढं पाणीमुळेच मी आता हा पडला, माझा हात पण फ्रॅक्चर झाला.
हे म्हणजे पाण्यावर पडून फ्रॅक्चर झालं.
पाणी पडून हात फ्रॅक्चर झाला माझा.
म्हणजे ही आता रिपेअरिंग जे सुरू आहे ती कशी रिपेअरिंग?
काहीच फायदा नाही रिपेअरिंग केलेल्याचा. एवढं पाणी डबल पाणी गळायला लागलं, एवढं पाणी गळतंय.
हा, अच्छा, म्हणजे आता हे रिपेअर केलेलं आहे का? हे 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 सगळं रिपेअर केलेलं आहे, पण आता याचं लिकेज बघा, म्हणजे याला बुडबुडे आलेले आहेत, पाणी बघा, हे ओल बघा, हे आत्ताच रिपेअर केलंय.
हो, सगळं वरच्या वर कामं चालू आहेत ना वरती, तरी गळतंय. तुम्ही माझ्या घरात बघा ना, अजून येऊन
किती दिवस झाले रिपेअर करून?
बघा ना, हे यांचं घर आहे, माझ्या घरी या तुम्ही या.
नाही, हा नाही, मी तो आता मी तुमचंही घर बघतो, पण आता
नाही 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 थांबा थांबा, इथेच थांबा.
हा, हे सगळं बघा, सिलिंग गळतंय यांचं पण.
हे रिपेअर केलेलं आपण पाहतोय, सगळं लिकेज इथे आहे आणि रिपेअर जे होते ते आपण पाहूया ती कशा प्रकारे प्रशासनाचं काम सुरू आहे. जे पोलीस सुरक्षेसाठी दिवस रात्र काम करत असतात, चोवीस तास त्यांची ड्युटी असते आणि हे रिपेअर जे आहे याला प्लास्टर केलं आहे, पण याला काही कलर केला नाही, काही नाही. पण अशीच परिस्थिती जी आहे आपण या ठिकाणी पाहतोय आणि अनेक बिल्डिंग आहेत.
पूर्ण गळतंय.
मला सांगा किती किती इमारती आहेत पोलिसांच्या?
इथे जवळजवळ चोवीस बिल्डिंग होत्या, त्याच्यातल्या सात खाली केले, आता सतरा इमारती आहे.
चोवीस चोवीस चोवीस.
सतरा इमारतीमध्ये काम चालू आहे पीडब्ल्यूडी मार्फत.
हां
अक्षरशः करोडो रुपयाचा चुराडा करतोय.
हां
आज आम्ही विनंती करतोय कुठेतरी ह्या बिल्डिंग पुनर्वसन करा, डिमॉलिश करा, नवीन आजूबाजूला जागा आहे ते बांधून द्या, किंवा हक्काच्या घरासाठी बीडीडी वरळीला जसं झालं त्याप्रमाणे आम्हाला पोलिसांच्या हक्काची घरं सात ते आठ वर्ष आम्ही मागतोय, पुरावा करतोय, पाठपुरावा. पण सरकार दरबारी जाऊन जाऊन आम्ही कंटाळलो इथल्या. आज अक्षरशः तुम्ही बघू शकता करोड रुपयाचा खर्च करतोय पीडब्ल्यूडी, बाहेरून खर्च केलाय.
हां
तर ह्या ताईंचा हात तुटलेला आहे, म्हणजे एवढे खराब कामं करायचे, पहिले जे गळत होते त्याच्यापेक्षा दुपटीने आता लिकेजेस होत चालले,
म्हणजे रिपेअर केलंय पण लिकेज सुरू आहे, म्हणजे लिकेज रिपेअर केल्यामुळे जास्त रिपेअर.
जास्ती ह्याच्यापेक्षा जास्ती होत चालले साहेब, जास्ती लिकेज झाले साहेब.
ताई तुमचं घर मी बघतो, पण आणखी एक या घरामध्ये आणखी जे लिकेज आहे ते आपण पाहतोय. इथे सुद्धा त्यांनी रिपेअर केलेलं आहे, म्हणजे हे सगळं रिपेअर करून दिलेलं आहे. आणि रिपेअर काय करून दिलं आहे बघा, इथे सगळी ओल आलेली आहे, हे रिपेअर केलं, याला प्लास्टर लावलं नाही. आणि इथे काही लाईट्सचे जे वायर्स आहेत त्याला करंट सुद्धा लागतोय. अशा प्रकारची तक्रार जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. आणि आणखी काही जी आहे ती काही रूम्स आहेत ते दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. अ, एकूण सतरा इमारती आहेत, करोडो रुपये दुरुस्तीसाठी के केले जातात. या इमारतींचं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न, म्हणजे ह्या इमारती तोडून दुसरे इमारती तयार करायच्या आणि अ, पोलिसांना घरं द्यायची, अशी योजना होती, पण ती योजना काही अंमलात आली नाही. घाटकोपर पूर्वेला या सगळ्या पोलीस वसाहती आहेत. आता या ताईंचं हे घर आहे, यांचा हात पडलेला आहे. अ, म्हणजे या तुम्ही हात फ्रॅक्चर झाला तुम्ही पडल्यामुळे. तर हे हे रिपेअर कधी केलंय?
हा, आता म्हणजे रिपेअर आमच्या पूर्ण आम्ही स्वतःहून केलेलं होतं, पण वरनं काम झालं ना केलेलं, पूर्ण लिकेज होतं, पूर्ण घर लिकेज होते.
हां हां हे वरती काम म्हणजे अ, या पीडब्ल्यू डीने कधी केलं काम?
त्यांनी नाही केलं, आम्ही स्वतःहून केलेलं होतं.
स्वतःहून केलं, म्हणजे तुम- तुमचं रिपेअरच केलं नाही?
नाही, वरून त्यांनी कामं केले नाही, डबल नाही गळायला लागली.
हं. हां, वरून कामं केली म्हणजे नेमकं काय केलं हे?
सो वरती प्लास्टर वगैरे सगळे काढण्यात आलं. आम्ही वारंवार पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्याला सांगतो की साहेब तुम्ही इथे व्हिजिट द्या, तुम्ही इथे बिल्डिंगची अवस्था बघा, पूर्ण स्टील नव्वद टक्के नव्याण्णव टक्के गंजलेलं आहे.
हं.
टॅरेसवर पण वॉटरप्रूफिंग वगैरे करून काही फायदा नाही आहे. फक्त हा पैसा फक्त कॉन्ट्रॅक्टरला कोणाच्या तरी घशात घालायचा म्हणून हे कामं चालू आहे. पोलिसांना ह्याच्यातून काही सुविधा चांगल्या भेटत नाही. आज पोलीस अहोरात्र काम करतोय, पण तो घरी आल्यानंतर ह्या परिस्थितीत राहतोय का आज त्यांच्या घरात कधी लाईटचं शॉर्ट सर्किट होईल किंवा लहान पोरांना शॉक लागेल ही त्यांना भीती वाटते.
हं. हं. पण आता रिपेअरसाठी किती फंड आलाय माहिती आहे काही?
त्याच्या जवळजवळ तीस पस्तीस कोटीच्या आसपास आले सतरा बिल्डिंग.
तीस पस्तीस कोटी रुपये रिपेअरसाठी फंड आलेला आहे, त्याचं कामही सुरू आहे आणि जे पैसे ते वापरले जात आहे, पण पैसे कसे वापरले जातात, फक्त बाहेरून कलर मारायचं, छोटंसं पॅक प्लास्टर मारायचं आणि रूम रिपेअर करून द्यायचे आणि बिलं उचलायचे, अशा प्रकारचं हे काम सुरू आहे. मी आणखी काही ठिकाणी तुम्हाला दाखवणार. तुर्तास अ, या रूममधून मी आणखी काही ठिकाणी तुम्हाला अ, आणखी काय परिस्थिती आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे.